नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मला माहीत झालं की सांधण दरीचा जो रिव्हर्स वॉटरफॉल आहे मित्रांनो, तो चालू झाला आहे मित्रांनो. काल माहीत झालं मला आणि मी आज लगेच बघायला आलो किती पाणी रिव्हर्स वॉटरफॉलला आणि रिव्हर्स होतं आहे का नाही ते बघू आपण. मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे की सांधण दरीचा रिव्हर्स वॉटरफॉल यावर्षी मित्रांनो लवकरच चालू झाला आहे मित्रांनो. 7 ते 7-8 तारखेपासून मित्रांनो पाऊस होतोय मित्रांनो आमच्या गावाला. आणि आज आहे 14 तारीख आहे मित्रांनो, म्हणजे 7-8 दिवस झालं मित्रांनो कंटिन्यू पाणी होते संध्याकाळी किंवा रात्री, तर त्याच्यामुळं कदाचित पाणी वाढलं असेल आणि रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला आहे. तर मित्रांनो, मी आज तिकडे चाललो आहे आणि तुम्हाला दाखवून देतो रिव्हर्स वॉटरफॉल किती पाणी वाहत आहे मित्रांनो आणि चालू झालं आहे का नाही नक्की. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि तिथं गेल्यावर मी तुम्हाला दाखवूनच देतो रिव्हर्स वॉटरफॉलला किती पाणी ते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मित्रांनो. तर मग चला बघू आपण रिव्हर्स वॉटरफॉल चालू आहे का. तर मित्रांनो, आता मी आलो आहे कोकण कड्यावर आणि रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. एक 2 मिनटं अंतरावर आता पुढं गेल्यानंतर लगेच रिव्हर्स वॉटरफॉल आहे आणि तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, आता मी आलो आहे रिव्हर्स वॉटरफॉल मित्रांनो. आणि हे बघू शकता मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉलचा जो झरणा आहे मित्रांनो, तो मित्रांनो वाहू लागलाय मित्रांनो. हे बघा, मी खाली पण जाऊन दाखवतो तुम्हाला आणि इथला व्ह्यू पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. हा बघा मित्रांनो, हा वरती रतनगड आहे मित्रांनो आणि इथला आजचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. हा आजोबा पर्वत आणि मित्रांनो आजचा व्ह्यू कोकण कड्याचा बघा, खूप छान आहे मित्रांनो आजचा व्ह्यू. आणि रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला आहे मित्रांनो. तुम्हाला आहे ना आता सध्या थोडं पाणी आहे मित्रांनो, थोडं रिव्हर्स होतं आहे मित्रांनो, जास्त पाऊस नाही आहे मित्रांनो. पण तुम्हाला जे रिव्हर्स वॉटरफॉलचे जे पाणी पडतं आहे मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवून देतो. आणि रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी सुरू झालं आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या पॉईंटकडे आलो आहे कोकणकडेच्या आणि इकडनं तुम्हाला मी रिव्हर्स वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवून देतो. बघा मित्रांनो, किती छान दिसतंय मित्रांनो.
आत्ता थोडंसं निसर्ग हिरवा व्हायला सुरुवात झाली मित्रांनो. बघा, थोडं थोडं गवत यायला लागले मित्रांनो आणि निसर्ग पण छान दिसायला लागला आहे मित्रांनो. आणि आजचा व्ह्यू पण खूप छान आहे मित्रांनो. एकदम क्लिअर वातावरण, आजचं एकदम क्लिअर वातावरण आहे मित्रांनो. बघा, कोकणकडा पण एकदम छान दिसू राहिला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आजचा कोकणकड्याचा व्ह्यू आणि रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला हे मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. मे महिन्याच्या 7-8 तारखेपासून मित्रांनो कंटिन्यू दर दिवस सकाळी नाहीतर मग संध्याकाळी पाऊस येत असतोय मित्रांनो आमच्या गावाला. त्यामुळे एवढ्या आज आहे 14 तारीख, तर मित्रांनो एवढ्या 7-8 दिवसामध्ये कंटिन्यू संध्याकाळी सकाळशी पाणी आमच्या गावाकडं यायचा मित्रांनो, पाऊस यायचा. तर त्याच्यामुळं यावर्षी लवकरच रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाले मित्रांनो. आणि जर असाच जर पाऊस चालू राहिला, सकाळ संध्याकाळ जर पडत राहिला मित्रांनो, तर मान्सून सुरू व्हायच्या आधीच मित्रांनो रिव्हर्स वॉटरफॉल कंटिन्यू चालू राहणार आहे यावर्षी, मला असं वाटतं मित्रांनो. जर दररोज जर सकाळ संध्याकाळ रात्रीशी जर पाऊस येत राहिला तर रिव्हर्स वॉटरफॉल हा कंटिन्यू चालू राहणार आहे मित्रांनो यावर्षी. आत्तापासूनच सुरू होणार आहे मित्रांनो रिव्हर्स वॉटरफॉल. आणि मित्रांनो पर्यटक पण वाढले.
दुसऱ्या
पॉईंटवरून बघायला चाललो आहे रिव्हर्स वॉटरफॉल आणि कोकणकडा कसा दिसतोय ते मी तुम्हाला दाखवून देतो. आणि हे बघा मित्रांनो, ही जी रॅलिंग केलेली ही फॉरेस्ट वाल्याने केली मित्रांनो. आणि असे हे वट्टे बनवलेत ज्याला पॅगोडा म्हणतात मित्रांनो. हे पण खूप छान बनवले फॉरेस्टवाल्यांनी. तर इथं जे बघायला येतात लोक त्यांच्यासाठी उन्हाळशी बसायला मित्रांनो खूप कोकणकडेचे एकदम कडेला केले मित्रांनो. इथं खूप छान हवा लागत असते मित्रांनो आणि सावली तशीच हवा आणि निसर्ग पण खूप छान आहे. तर इथं आपण थोडं वेळ बसतो आणि नंतर मी तुम्हाला इथूनच व्ह्यू दाखवून देतो. तर मी दुसऱ्या पॉईंटला आलो मित्रांनो आणि इकडनं बघा खूप छान व्ह्यू दिसतोय कोकणकड्याचा. रिव्हर्स वॉटरफॉल बघा, तो छोटे मित्रांनो, आताच पाऊस सुरू झाला मित्रांनो, कालपासूनच चालू झाले मित्रांनो. आणि मला माहीत झालं रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला आहे, त्याच्यामुळं मग मी आज लगेच इकडं कोकणकड्याकडं आलो आहे मित्रांनो फिरायला. तर इकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवून देतो. इकडनं थोडा वेगळा व्ह्यू दिसतोय मित्रांनो.
हा बघा मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त फास्ट आणि थोडा प्रेशरनं असतो मित्रांनो रिव्हर्स वॉटरफॉल. आणि मित्रांनो, इकडनं हवा आली ना कोकण कड्यातून आणि ती हवेच्या दाबेमुळे मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉल हा हवेच्या दाबेमुळं वरच्या साईडला रिव्हर्स होत असतोय मित्रांनो. तर रिव्हर्स मी तिथं रिव्हर्स वॉटरफॉल जवळ गेलो मित्रांनो, परंतु आज हवा नाही आहे जास्त, त्याच्यामुळं रिव्हर्स वॉटरफॉल रिव्हर्स होत नाही आहे आणि पाणी पण त्याला थोडं कमी आहे मित्रांनो, परंतु चालू झालेलं आहे मित्रांनो. तर असंच पाणी जर दररोज येत राहिला, पाऊस येत राहिला मित्रांनो, तर नक्कीच अजून रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी वाढेल. आणि रिव्हर्स वॉटरफॉलच्या ज्या वरच्या साईडला ज्या केट्यात मित्रांनो, छोटे बंधारे ते मित्रांनो दोन, ते पूर्ण फुल भरून गेले ते मित्रांनो. आणि त्याच्यामुळं रिव्हर्स वॉटरफॉल अजून 8 दिवस तर कंटिन्यू चालू राहणार आहे मित्रांनो, पाणी संपू शकत नाही मित्रांनो ते. तर तुम्हाला यायचं असेल एवढ्या 8 दिवसामध्ये तर तुम्ही कोकणकडा बघायला येऊ शकता मित्रांनो. खूप छान व्ह्यू आहे मित्रांनो, बघा अशा प्रकारे खूप छान व्ह्यू कोकणकड्याचा आज बघायला मिळाला आपल्याला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा कोकणकड्याचा व्ह्यू कसा वाटला, रिव्हर्स वॉटरफॉल आणि कोकणकडा मी तुम्हाला दाखवला कसा वाटला.
तर मित्रांनो,
आणि मित्रांनो, आज 14 तारीख आहे आणि मित्रांनो 7-8 तारखेपासून इकडं आमच्या गावाला, साम्रद गावाला मित्रांनो, जे की भंडारदरा एरिया म्हणून ओळखला जातो मित्रांनो, इकडं 7-8 तारखेपासून रोज पाऊस होतोय मित्रांनो, त्याच्यामुळं रिव्हर्स वॉटरफॉल चालू झाला. आणि मित्रांनो, जी मे महिन्याची गरमी होती मित्रांनो, जी यावर्षी उन्हाळ्याची गरमी होती मित्रांनो, ती आता एकदम इकडं थंडावा निर्माण झाला मित्रांनो. आणि टुरिस्ट लोक पण वाढले, ती गर्दी वाढली मित्रांनो. आणि आता काजवा महोत्सव पण येतोय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल काजवा महोत्सवासाठी आमच्याकडं आणि कोकणकडा बघण्यासाठी तसेच सांधण दरी बघण्यासाठी, तर मित्रांनो मी स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, संपर्क साधून तुम्ही येऊ शकताय मित्रांनो काजवा महोत्सव बघण्यासाठी आणि कोकणकडा तसेच सांधणदरीमध्ये तुम्हाला रॅपलिंग करायला मिळेल आणि कोकणकडा पण बघायला मिळेल मित्रांनो. तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे माझा, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण माझा नंबर दिला आहे मित्रांनो. तुम्हाला यायचं असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि काजवा महोत्सवची इन्क्वायरी करण्यासाठी मित्रांनो नंबर जवळ ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद करतो.